मौजे पालेगाव येथील मुख्य जलवाहिनीची जोडणी तसेच खडी मशीन पंपिंग स्टेशन आणि दसरा मैदान पंपिंग स्टेशन येथे त्यांनी यंत्रणेची कार्यक्षमता, देखभाल व्यवस्था आणि वितरण प्रणाली याचा बारकाईने आढावा घेतला. पाहणी दरम्यान आयुक्त manisha awhale यांनी पाणी गळती तातडीने रोखणे, दैनंदिन देखभाल व दुरुस्ती नियमितपणे करणे तसेच सर्व भागात अधिकृत नळ जोडणी धारकांवर कठोर कारवाई करण्याचे स्पष्ट आदेश अधिकाऱ्यांना दिले आहेत. तसेच नागरिकांना नियोजित व समान पद्धतीने पाणी मिळावे यासाठी पाणी वितरणाचे वेळापत्रक तयार करण्यास सांगितले आहे. जलसंपदा ही अमूल्य आहे आणि ती सर्वांपर्यंत न्यायरीतीने पोहोचवणे ही महापालिकेची जबाबदारी आहे, असे स्पष्ट करत manisha awhale यांनी विभागाला कार्यक्षमतेने काम करण्याची ताकीद दिली आहे.
वारंवार माझ्याकडे तक्रारी येत राहतात की पाणी पोचलेलं नाही आहे, पाण्याची तुटवडा आहे. आणि जेव्हा आपण काटेकोरपणे जेव्हा अभ्यास केलेला आहे तर तुटवडा आपल्याकडे पाण्याचा कुठेही नाही आहे. आपण जास्त पाणी उचलत आहोत, त्याचं खूप भरमसाठ आपण बिलही देत आहोत आणि तरीही खूप अशी खंत आहे की जर लोकांकडे पाणी पोहोचत नसेल तर मला ॲक्च्युली वस्तुस्थिती जाणून घ्यायची होती, कारण की ऑफिसमध्ये बसून आपल्याला ते जाणून घेणं शक्य नाही आहे. वारंवार पद्धतीने मी ते व्हिजिटही केलेलं आहे, पण मात्र काल मी बारवी स्टेशन जिथून आपण पाणी उचलतो, कोणत्या प्रेशरने उचलतो, मग ते आपल्या संपमध्ये जातं, मग प मग आपण ई एस आरकडून आपण वेगवेगळ्या प्रभागाला देते ते देतो पॅनलमध्ये. तर टायमिंग चेक केले, सगळं चेक केलं. आता त्या अनुषंगानं जी गोष्ट मला आढळून आलेली आहे तर ते आपण सगळ्यांनी समजून घेतली पाहिजे की एका घराला जर पाणी मिळत नसेल तर तिथे खूप जास्त हे आहे की एका घराला खूप जास्त पाणी मिळालेलं आहे. म्हणजे सो बेसिकली पाणी कोणाचं तरी वाट्याचं आपण घेतोय हे आपण आधी समजून घेतलं पाहिजेत. आणि जोपर्यंत आपण हे उल्हासनगरवासी हे समजून घेणार नाही तोपर्यंत एक एकजूटपणे आपण त्याच्यावरती काम करू शकणार आहे. तर त्यामुळे पुढची ही आपली जी पा आपली उन्हाळी मोहीम जी पाण्याच्यासाठी असणार आहे ती समान सगळ्यांना समान जल ह्या अनुषंगाने असणार आहे. आता ते तुम्ही ठरवायचं आहे त्याला किती सक्सेसफुल करायचं आहे. Because काय होतं ना, सगळे कंप्लेंट्स करायला येतात, मात्र आपली चूक काय हे कोणाला कळत नाही. आता इलिगल कनेक्शन्स वन थिंग, ठीक आहे, म्हणजे कुठून घेतलेत काय घेतलेत तर तो वेगळा विषय. त्याच्यानंतर आपल्याकडे खूप हाय कपॅसिटीचे पंप्स जे आपण लावतोय ते आहे, मल्टिपल कनेक्शन्स इन बिल्डिंग्स, हे सगळे विषय खूप खोल आहेत. आणि हे वरवरचे जरी खूप असे कमी वाटणारे असतील तरी ते कुठून तरी दुसऱ्याचं पाणी आपण दुसऱ्या वाट दुसऱ्याच्या वाटाचं पाणी आपण घेतो हे मात्र आपण अधोरेखित केलं पाहिजेत. आणि मग टेल एंडला ते पाणी न पोचणं आणि मग आपण म्हणतो की प्रेशर नाही आहे किंवा हे नाही आहे, तर कुठेतरी आम्ही त्याचा खूप सविस्तर सर्वे करणार आहोत. आम्ही त्याची खूप सविस्तर पॉलिसी आणणार आहोत आणि त्या अनुषंगाने प्रत्येकाला, प्रत्येक घराला आणि प्रत्येक महिलेला, because सगळ्यांचा त्याची तिच्यावरती तो फार जास्त भर असतो पाण्याचा, पाणी भरण्याचा, टिकवण्याचा, तर तो भार आम्ही क कमी करण्याचा प्रयत्न करू. सग सगळ्यांनी मला याच्यामध्ये साथ द्यावी हीच मी अपेक्षा ठेवते. Thank you.